लाल लाल.
<laughs> सूरज सर पुन्हा त्याचा भला, अरे म्हणजे त्याचं
वार भरलं या अंगात, वार भरलं या, वार भरलं या अंगात, वार भरलं या.
डीजे.
हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज धावपळीमध्ये ब्लॉग शूट करायचं म्हणजे घरून विसरलो, त्यामुळे आता शूट तर चालू झाला आपला ब्लॉग. तर आपण चाललो आज पेपरला. पेपरचा काय अभ्यास काय झाला नाही, पण तसंच आपण रोजच्यासारखं चाललो. आपल्यासोबत आहेत दत्ता, सूरज.
मित्रांनो, खूप दिवसाबाद कॉलेजवर आलो आपल्या आणि थोडं वरी चाललो. खूप दिवसानंतर आलो ना. असं असं आपलं भुरके भुरके सर आणि आपले हॉल बघू काय. सो वन फॉर that की आता काय नाही तसं, बट सह्या करायचं राहिले होते NSSच्या आणि बाकी काय नाही लोड विशेष. 2ला पेपर आहे,
पेपर राहिला तिकडे.
2ला पेपर आहे, आणखी दुसरं काय नाही आपलं कॉलेज. सह्या करू एकदा सगळ्याच्या. ऊन लय लागेल हो, उन्हासाठी दुसरं काय नाही. आणखी बॅक साईड जाणार तुम्हाला माहिती आहे, ऊन बघा किती आहे.
जामुन कभी आए इधर?
आणि सो वन फॉर that की काही व्ह्यू पाहता भेटतो लवकर तुम्हाला. सर आपले कोंब घेऊन आले, कोंब घेऊन आले सर आपले. ये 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 लावा ना, बजायला ना. सो आता पेपर द्या चाललो, पण ऊन पाहा ना कसं लागते सर. ऊन कसं लागाय सर?
न भरलं न्यार पिस ही पाहिन रात्र दिस, साडी चोळून इजार नेस, साडी चोळून इजार नेस.
तिथं सोडू ना मोकळे केस.
वार भरलं या अंगात, वार भरलं या, वार भरलं या अंगात, वार भरलं या.
डीजे.
हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या.
आता फुल अभ्यास, बट बुरके सरचं गाणं ओपी not but Suraj गाणं म्हणणार आता. सो चलो एंटर करू. तर मित्रांनो, आज बी न अभ्यास करता आपण पेपर दिला आणि आज बी 10-20 मिनिट आधीच पेपर झाला. भुरके सर जरा 40 मार्काचा पेपर होता.
40 मार्काचा पेपर सोडवला, 2 घंटे लागले.
पण <laughs> 2 घंटे लागले सरला. आपला 50चा 1:40 मध्ये पूर्ण झाला.
फार सोपा होता.
भुरके सर सोपा होता भुरके सरचा पेपर. तणाव काय सर? नाव काय ते?
ताणतणावाचे होतं, मद्यपान करणे, कर्करोगाचे आणि बरंच काही.
<laughs> ताण तणाव, मद्यपान, कर्करोगाचे आणि बरंच काय होतं म्हणा. पण भुरके सर ना अशा प्रकारे पेपर लिहिला आज. या सर, बसा बसा, इथे बसा ना तुम्ही. अशा प्रकारे पेपर लिहिला आज की पाहायचं कामच नाही भुरके सरला. एकच नंबर पेपर लिहिला.
मोबाईल गेला पाहिजे.
आणि मित्रांनो, काय सांगू आता तुम्हाला, कटाळा आला आमच्या जीवनाचा. होय सर, <laughs> ताणतणावाचा आहे तरी पण आपण अभ्यास न करता पेपर सोडवला हेच लई मोठं गोष्ट आहे आपल्यासाठी.
ताणतणावाच आहे आज. दुसरं काय आहे? हम्म.
एकही दिवस आपण अभ्यास करत नाही, डायरेक्ट पेपर लिहितो. पण सरची कमाल आहे, सर नादी
<laughs>
सर नाथाची गोष्ट पुन्हा एकदा सांगणार. सर नाथाची
ना, नाथा इतका डेंजर माणूस.
आता सध्या नाथा म्हणलं तर आपल्या ह्याच्यात कोण आहे? दत्ता.
हा, मनोज.
दत्ताच आहे. म्हण्या म्हण्या आपला म्हण्या, मनोज नाही म्हण्या, फार नादिक माणूस आहे. सर वेट लागले माणसाला.
वेळ लागलं नाथाचा.
3 hours later.
तो गुड आफ्टरनून, गुड इवनिंग बोल सकता हूँ. 4 बजे अभी तक, 5 बजे, और अब हम निकले दूसरे गांव के लिए. सो पहरा कैसा है, white shirt black pant and अब निकले चुके गाव के लिए. So enjoying the moment. आणि पेपरचा विषय झाला तर पेपर गेला चांगला, बट लिहिला अभ्यास न करता आपण काही घासले त्यात 24 पाना भरले, 1:40 1:40 1:35 1:40 45मध्ये पेपर सोडवला. आणि कटिंग कशी वाटते comment करून सांगा. काय आजच्या विषयात तेवढं काय नव्हतं, अवघड जाईल असं वाटलं पण गेला नाही अवघड. आणि हे आता कापतील आपले शेफ सूरज बलखंडे.
हा हा ना, हा ना.
उशीर व्हायला आपल्याला.
हत्यार पाहिलं का सरचं हत्यार? सर कापणार सूरज कापणारात बलखंडे सर. हो सर तसं नाही,
लांब नाही का?
उभं कापा सर.
लांब लांब कापू द्या सर.
सरला कापायचं माहिती आहे कारण सर कोणाचे कापतात.
पांढरं आहे का हो?
सर पैसे वापस.
याचाच वापस करू सर.
वापस करावं लागते.
हा नाही नाही, चला वापस.
काय तो वापस कर.
लाल म्हणले का ते? लाल देतो म्हणले.
लाल भडक आहे म्हणजे.
बापू
बापू हे पांढरा आला पीस आम्हाला बदलून द्या. मित्रांनो बदलून टरबूज आणलं भुरके सर. सूरज सर पुन्हा त्याचा भला, अरे म्हणजे त्याचं सूरज सर का माल आहे लाल आहे देखो.
लाल माले हे नंबर आहे काय?
हे पाहू द्या आतून आतून पाहू द्या फाकून. अरे वा लाल माला एकदम कडक टक लगे. अरे अरे खाली ठेवून कर, हात कापशील, चाकू नंतर आहे. बारीक बारीक कर रे,
खाली ठेव ना.
खाली ठेवा सर, मला कापल्यावर वाटलं सर मला ते.
बारीक बारीक कर ना. आणि फार नाजूक पद्धतीने सूर्या कापणार आहे.
आता ठेवून वरून काप ना तुझ्या काय ते येड्यावानी करायला बे.
आणि त्याच्या दोन कर ना, त्या दोन कर रे, त्या दोन कर बे. बारीक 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 कर ना.
असं का बघा माल कापायला तुम्हाला
आता आता
कापा सर,
येत नाही तर.
दत्ता सर नवीन शेप निर्माण झाली.
कापा सर.
दत्ता सर, दत्ता वाघमारे.
वा
अरे वा वा, यांना सुमार आहे कापायचा
हा.
यांना.
उचला उचला पटकन.
अबे याच्या दोन कड लय मोठी झाली बे ती.
खांद्यामध्ये गेलो भाऊ. उचला उचला उचला.
गप्पा सर, जाऊ द्या.
आणि ते उचला ती.
आपण याची टेस्ट घेऊ आता.
उचल ती.
बलखंडे सर सांगतील का झाले बलखंडे सर.
माँ कसम लाल है माल है, अब खाने के बाद देखो.
गोड पण आहे.
कितीला घेतो सर? 50. अरे बा, हे मागितलं सर.
ए,
हा.
सगळेजण घ्यायलो आम्ही. एवढ्या मोठ्या मोठ्या फोडी केल्या. आता खायला म्हणे हे पाका झालं.
लाल है लाल.
<laughs> ही पा फोड केवढी आहे. खायचं म्हणे म्हणून आता बारीक बारीक केल्या पुन्हा. हा.
लाल है लाल लाल है लाल.
तर मित्रांनो, कालचा ब्लॉग कंटिन्यू करत आज दुपारची, आज काल म्हणजे गावाला आलो दुसऱ्या इथं मंदिरात आलतो. असं प्रसन्न मन प्रसन्न वातावरण आहे आणि मागं बघू शकता त्याचा परिसर कसा आहे. सो आणि इथं चाफ्याचं झाड आहे, एकदम सुंदर असं चाफ्याचं झाड आहे. तुम्ही ब्रिजचा दिसत असेल, नदी आहे इकडे मागं साईडला. सो एकदम थंडगार वातावरण लागेल इथे. तर गावाला आल्यामुळे काय जास्त शूट नाही करू शकलो, पण चाफ्याचा सुगंध कसा आला खतरनाक लागेल. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.